खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे, पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील, अनेकांचे खरे चेहरे समोर येतील, त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन. पण आज मला आनंद आहे की धर्मवीर दोनचं ट्रेलर आपण लॉन्च केला आहे. हा सिनेमा कधी बघायला मिळेल हे मी आतुरतेने पाहतोय, त्याची वाट पाहतोय. मला केवळ एकच इन्सिडंट सांगायचं,
विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ यायला लागलेल्या आहेत तसतसं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत की आता निवडणुकीला फक्त एक्केचाळीसच दिवस उरलेले आहेत, तेव्हा तयारीला लागा, कामाला लागा. शरद पवार सुद्धा तयारीला लागलेले आहेत. शरद पवार तर धडाधड आपल्या उमेदवारांची नावं जाहीर करत सुटलेले आहेत. तर दुसरीकडे अजितदादा पवार, eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केलेली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्यावरील धर्मवीर दोन हा सिनेमा लवकरच महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. याच्या ट्रेलर लॉन्चच्या सोहळ्यावेळी अनेक दिग्गज उपस्थित होते. यामध्ये मोठमोठे कलाकार देखील होते. या ट्रेलर लॉन्चच्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी एक छोटंसं भाषण केलं आणि भाषणातून त्यांनी स्पष्ट इशारा दिलेला आहे की लवकरच ते अनेक राजकीय नेत्यांचं बिंग फोडणार आहेत. आधी बघूयात देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणत आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया देवेंद्र फडणवीस यांचं काय म्हणणं आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री या ठिकाणी गुरुपूजन करत त्यांची परंपरा पुढे नेली ते सन्माननीय एकनाथराव शिंदेजी, सन्माननीय राहुल नार्वेकरजी, मंगलप्रभात लोढाजी, आशिष शेलारजी, अभिनेते श्री जितेंद्रजी, महाराष्ट्र भूषण अशोक मामा सराफ, बोमन इराणीजी, महेश कोठारेजी, या ठिकाणी उपस्थित जॅकी भगनानीजी, आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते गोविंदाजी, रकुलप्रीत सिंग, त्याचप्रमाणे चित्रपटाचे दिग्दर्शक सन्माननीय प्रवीण तरडेजी, निर्माता मंगेश देसाईजी, उमेश बन्सलजी, भावेश जानवलेकरजी, ज्यांनी अतिशय समर्थपणे दिघे साहेबांची भूमिका या ठिकाणी निभावली ते प्रसाद ओकजी, क्षितिज दातेजी, सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर. खरं म्हणजे या सभागृहामध्ये जे स्क्रीनवरचे कलाकार आहेत ते देखील आहेत आणि राजकारणातले कलाकार देखील आहेत आणि बाकी क्षेत्रातले कलाकार देखील आहेत. त्यामुळे सर्व कलाकारांना या ठिकाणी त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ज्यांनी खऱ्या अर्थानं गुरु म्हणून शिंदे साहेबांसारखा एक नेता घडवला आणि हजारो हजारो अनुयायी घडवले, अशा दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित असलेला धर्मवीर या चित्रपटाचा दुसरा भाग, त्याचं ट्रेलर या ठिकाणी लॉन्च झालंय. आणि हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही ही जी टॅगलाईन आहे ही केवळ या सिनेमापुरतं मर्यादित नाही आहे, तर शिंदे साहेब असतील किंवा आम्ही सगळे असू, आमच्या जीवनाची टॅगलाईन देखील हीच आहे, हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही. खरं म्हणजे प्रवीणजी तुमचं, मंगेशजी तुमचं, प्रसादजी तुमचं मी मनापासून अभिनंदन करेन. ज्यावेळेस धर्मवीर रिलीज झाला आणि त्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही तो सगळा काळ जिवंत केला, मला असं वाटतं की प्रत्येकाने ज्याने ज्याने हा सिनेमा बघितला, या सिनेमाने त्या व्यक्तीला पेटवलं, चेतवलं आणि त्यासोबत प्रेरणा देखील दिली. आणि ज्यावेळी हा सिनेमा रिलीज झाला त्यावेळी अनेकांना हे माहिती नव्हतं की याचा भाग दोन देखील येईल आणि शिंदे साहेबांच्या जीवनाचा भाग दोन देखील सुरू होईल. पण लवकरच तो भाग दोन देखील सुरू झाला आणि मला असं वाटतं की दिघे साहेबांच्या शिकवणीप्रमाणे आज शिंदे साहेबांनी ज्या समर्थपणे महाराष्ट्राची धुरा सांभाळली आहे, निश्चितपणे दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे स्वर्गातनं त्यांना आशीर्वादच देत असतील. कारण या दोघांनाही विचारांची गद्दारी मान्य नव्हती. शिंदे साहेब, विचारांची गद्दारी झाली म्हणून तुम्ही सरकार सोडून बाहेर आलात, दुर्दैवाने तुम्हाला गद्दार म्हणून हिणवलं गेलं. पण ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्यासारख्या लोकांची ताकद पाठीशी असते, त्यावेळी किती हिणवलं गेलं तरी देखील त्या ठिकाणी असली सोनं काय आहे हे जनता हेरून घेते आणि महाराष्ट्राच्या जनतेने ते हेरलं आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व हे महाराष्ट्राने स्वीकारलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आता धर्मवीर दोन ज्याचा ट्रेलर आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, शिंदे साहेब हा कुठपर्यंत गेलाय माहीत नाही, पण हा अगदी आता आतापर्यंत आला असेल तर आमचाही रोल असायला पाहिजे त्याच्यामध्ये थोडासा, तो तीन मध्ये येईल. <laughs> खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे, पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील, अनेकांचे खरे चेहरे समोर येतील, त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन. पण आज मला आनंद आहे की धर्मवीर दोनचं ट्रेलर आपण लॉन्च केला आहे. हा सिनेमा कधी बघायला मिळेल हे मी आतुरतेने पाहतोय, त्याची वाट पाहतोय. मला केवळ एकच इन्सिडंट सांगायचं आहे की धर्मवीर हा केवळ महाराष्ट्रामध्ये लोकांना आवडला असं नाही, मी गुजरातमध्ये गेलो होतो आणि गुजरातमध्ये मला एक कार्यकर्ता भेटला आणि तो मला असं म्हणाला की हमने धर्मवीर देखा, धर्मवीर देखा. आता मला वाटलं हा जुना धर्मवीर यांनी पाहिला, आज मला का सांगतोय? म्हटलं अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे, नाही वो शिंदे साहब का बहुत बढिया. मग माझ्या लक्षात आलं की हा धर्मवीर त्यांनी पाहिला, म्हणाला बहुत अच्छा लगा और हमारे यहाँ सब लोगों को बहुत पसंद आया. त्यामुळे ही सत्यकथा आहे. एक व्यक्ती सामान्यातनं असामान्य कसा होतो आणि अनेक सामान्य लोकांना असामान्य कसा बनवतो हे दिघे साहेबांच्या जीवनातनं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून मी खरोखर या निमित्ताने प्रवीण तरडेजी आपलं आणि देसाईजी आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि निश्चितपणे धर्मवीर टू हा तर हिट होईलच, पण आजच धर्मवीर थ्रीची तयारी देखील तुम्ही सुरू करा, फोरची तयारी देखील सुरू करा, कारण दिघे साहेबांनी जो शिष्य तयार केला आहे तो पुढचे पंधरा वीस वर्ष तरी थांबणार नाही, हा मला विश्वास आहे. त्यामुळे पुढची तयारी तुम्ही करावी एवढीच विनंती करतो. खरं म्हणजे या कार्यक्रमात मला पूर्ण वेळ थांबायचं होतं, परंतु पुण्याला एक आठ वाजता बैठक आहे, त्यामुळे मी माननीय शिंदे साहेबांना देखील विनंती केली आणि म्हणून आपण या लॉन्चला मला बोलवलं. धर्मवीर थ्रीसाठी, फोरसाठी, फायसाठी माझं बुकिंग मी आजच केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मला बोलवावंच लागेल, हे देखील या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवेंद्र फडणवीस यांनी तर स्पष्ट इशाराच दिलेला आहे की जर मी सिनेमा काढला तर अनेकांचे बुरखे टराटरा फाटणार आहेत आणि तो सिनेमा मी लवकरच काढणार आहे. याचाच अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस अनेक नेत्यांची गुपितं बाहेर काढणार आहेत. पण कुठेतरी असं वाटतं की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे पातळी सोडून टीका करतात, संजय राऊत ज्याप्रमाणे बेताल बोलतात, त्यावर आळा घालण्यासाठी देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजित पवार यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा घ्यायलाच हवा. आणि जर या तिघांकडे उद्धव ठाकरे, संजय राऊत, शरद पवार यांच्याबद्दलची काही खास गुपितं असतील तर ती निवडणुकीच्या अगोदरच जाहीर करून टाकावी. बैल गेला आणि खोपा केला असं होऊ नये. या गोष्टीचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या तिघांनाही बसलेला आहे. महाराष्ट्रातल्या अनेकांना माहीत आहे उद्धव ठाकरे किती भ्रष्ट आहेत, संजय राऊत किती भ्रष्ट आहेत, शरद पवार अतिशय गलिच्छ असं राजकारण करतात. या संबंधीच्या अनेक गोष्टी eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना चांगल्याच माहीत आहेत. मात्र प्रश्न असा पडतो की एवढं सगळं यांच्याकडे असून सुद्धा हे उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि शरद पवार यांना एक्सपोज का करत नसावेत? ही आळीमिळी गुपचिळी कशासाठी आहे? मात्र एक गोष्ट तितकीच खरी आहे, देवेंद्र फडणवीस जे बोलतात ते करूनही दाखवतात. त्यामुळे कदाचित लवकरच मोठे मोठे गौप्यस्फोट देखील होतील आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा मोठा धमाका होईल अशी अपेक्षा करायला सध्या तरी हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? देवेंद्र फडणवीस, eknath shinde आणि अजितदादा पवार महाविकास आघाडीचं बिंग फोडतील का? महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची काळी बाजू जोरदारपणे जनतेसमोर आणतील का? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. देवेंद्र फडणवीस यांचं भाषण तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण या दोन्ही चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत खऱ्या बातम्या आणि वस्तुस्थिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, ज्यासाठी तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो मित्रांनो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.